गुरुकुल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे जेईई मेन्स परीक्षेमध्ये उत्तुंग यश प्राप्त. नॅशनल टेस्टिंग एजन्सीतर्फे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या जेईई मेन्स दोन हजार चोवीस या परीक्षेचा निकाल काल जाहीर करण्यात आला. या परीक्षेमध्ये राष्ट्रीय व राज्य पातळीवरील परीक्षांमध्ये उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यामधील गुरुकुल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन केलं. सदरच्या परीक्षेमध्ये गुरुकुलमधील रजत संजय नरंदेकर याने नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के गुण, आदित्य सुभाष गड्डम याने त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण, वैष्णवी राजेंद्र वाळवेकर हिने नव्वद त्र्याण्णव पॉईंट सहा टक्के गुण, अभिजित राजेंद्र कंगले याने एक्क्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के गुण, निखिल सुभाष भोसले याने एकोणनव्वद पॉईंट सहासष्ट टक्के गुण, अश्विनी प्रताप माने हिने अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण प्राप्त केले. या सर्वच विद्यार्थ्यांचे गुरुकुलमधील शिक्षक वृंदांनी अभिनंदन केले. मागील वर्षामध्ये देखील गुरुकुलच्या स्वानंद ढेरे या विद्यार्थ्याने नव्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के गुण प्राप्त करून इचलकरंजी परिसरामध्ये गुरुकुलचे चांगलेच नाव केलं होतं. मागील निकालामध्ये देखील गुरुकुलच्या पाच विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळाले होते. प्रत्येक वर्गामध्ये मर्यादित विद्यार्थी संख्या, उत्कृष्ट अनुभवी शिक्षक, नियमित टेस्ट, नियमित पालक व शिक्षक संवाद, दर्जेदार स्टडी मटेरियल याच कारणांमुळे सदर विद्यार्थ्यांना हे यश प्राप्त करण्यात आले. या सर्वच विद्यार्थ्यांना गुरुकुल अकॅडमीचे संस्थापक chairman Ganesh Naykude, vice chairman Navita Naykude, Gurukul I I T and medical academy head Shivaji Khatkar तसेच सर्व शिक्षक वृंदांचे मार्गदर्शन लाभले. तसेच गुरुकुलमधील पुढील वर्षाच्या अकरावी सायन्स अकॅडमीसाठी मोजकेच शेवटच्या बॅचमधील मोजकेच प्रवेश शिल्लक राहिले असून इच्छुक पालकांनी आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी गुरुकुल अकॅडमीमध्ये संपर्क साधावा असे आवाहन गुरुकुल मार्फत करण्यात आले आहे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.